तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील नितीन वाईन बार येथे 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास रात्री दोन गटांमध्ये निर्माण झालेल्या तीव्र वादातून मोठा गोंधळ उडाला होता. या गोंधळात काही जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच जुना शहर पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आणि प्रमुख आरोपींना ताब्यात घेतले. प्राथमिक तपासानंतर सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आला आहे. तपासादरम्यान गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी यावेळी एक वेगळे आणि ठोस पाऊल उचलले आहे. त्यासाठी पोलिसांनी 25 सप्टेंबर रोजी यातील सर्व आरोपींना कडक पोलीस बंदोबस्तात शहरात सार्वजनिकरित्या फिरवले. हातकड्या घालून घातलेल्या या रोड शोमधून गुन्हेगारीत सामील होणाऱ्यांना समाजासमोर उघडे पाडले गेले. गुन्हेगारी मार्गावर जाणाऱ्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि अशा कृतींपासून नागरिकांनी दूर राहावे असा स्पष्ट संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरात मोठी चर्चा रंगली असून गुन्हा केल्यास शिक्षा निश्चितच असा ठाम इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असेही आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
निरीक्षण करण्यात आलं, कशाचं करण्यात आलं होतं नेमकं आणि का करण्यात आलं?
3 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत न्यू नितीन वाईन बार, वाशिम बायपास रोड या ठिकाणी दोन गटांमध्ये बिल देण्याच्या कारणावरून वाद झाला होता व मारामारी झाली होती. त्याच अनुषंगाने संबंधित दोन्ही गटातील आरोपितांना पोलीस स्टेशन जुने शहरतर्फे अटक करण्यात आले. घटनेचा तपास सुरू आहे आणि सध्या दोन्ही गटातील आरोपी हे पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी दोन्ही गटातील आरोपितांना घटनास्थळी नेण्यात आले. घटनास्थळाचं निरीक्षण करण्याच्या अनुषंगाने तसेच घटना कशी घडली, कोणत्या कारणावरून घडली आणि कुठे व कशा प्रकारची घटना घडली, घटनेला कशा प्रकारचं रूप देण्यात आलं, या संपूर्ण बाबीची चौकशी पोलीस स्टेशन जुने शहरचे तपासी अधिकाऱ्यांसमक्ष करण्यात आलेली आहे. घटनेचा तपास सुरू असून सध्या पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.
सर, यांच्यावर काही गुन्हे पूर्वी होते का?
बरोबर, यामधील काही आरोपितांवर पूर्वीचे पण गुन्हे आहेत. त्या अनुषंगाने संबंधित आरोपींना अटक करून त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रभावी कारवाई कशी करता येईल या अनुषंगाने पोलीस सुद्धा तपास करीत आहे आणि निश्चितपणे त्या संबंधित ज्यांच्यावर यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई पोलीस स्टेशन जुने शहरतर्फे करण्यात येणार आहे.